नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वात प्रथम सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. माझी आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे आणि मी तुळशीला पाणी घालत आहे, अगरबत्ती फिरून घेते. आज मस्त थोडंसं ऊन आलेलं आहे आणि किती छान वाटतंय ऊन आल्यावरती, एकदम फ्रेश आणि मन असं एकदम प्रसन्न वाटतंय. चला तर मग आता मला देवपूजा करून घ्यायची आहे. आता मी सर्व देवांना मस्त आंघोळ घालून घेणार आहे. हे बघा, आता मी सगळे देव ताटामध्ये काढून घेते आणि तुम्हाला मग मगाशी दाखवलेलं की किती छान ऊन आलं आहे आणि बघू शकता तुम्ही किती अंधारून येऊन पाऊस चालू झालेला आहे. इथे असं म्हणजे क्लायमेट समजतच नाही आहे का ऊन येतं आहे का पाऊस येतं आहे ते काही समजत नाही, काय नाही. बघू शकता, तुम्हाला आत्ताच दाखवलं मी, ऊन आलं आहे आणि आता बघा लगेच पावसाचं वातावरण झालेलं आहे. असो, आता मला माझी देवपूजा वगैरे सगळं आटपून घ्यायचं आहे. बघा ना किती अंधार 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 वाटतोय, एकदम क्लायमेट चेंज झालंय बघा किती असं म्हणजे एकदम अंधारून येऊन असं एकदम जोरात पाऊस येतोय. म्हणजे 5 मिनिटामध्ये असं जोरात पाऊस येतो आणि परत बंद होतोय, परत ऊन येतंय. हे बघू शकता, मी सर्व देवांना मस्त आंघोळ घालून घेतलेली आहे आणि मी तामनाथ देव काढून ठेवलेले आहेत. आता मी माझे सगळे देव मस्त पुसून घेते आणि देवाऱ्यात ठेवते. देव मी पुसून घेऊन देवाऱ्यात ठेवलेले आहे आणि परत तुम्हाला मी बाहेरचं क्लायमेट दाखवते. बघू शकता तुम्ही कसं ऊन पडलं आहे आणि किती छान उन्हाची किरणं आलेली आहेत, झाडं किती छान दिसत आहेत. आणि मी मग अशी तुम्हाला दाखवलेलं बघितलं ना कसा पाऊस आलेला. बघा आता मी मस्त माझे सगळे देव देवाऱ्यात ठेवले. देवाची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मला नंतर कळालं की आपल्याकडे फुलंच नाही आहेत, कारण पाऊस एवढा होता का मी काल मार्केटलाच गेली नाही. चला तर मग मी आता फुलं आणायला जाते आणि दाखवते आमच्या शेजारचं फुलांचं दुकान तुम्हाला. बघू शकता तुम्ही ऊन किती पडलेलं आहे छान. तर मी फुलं आणायला जात आहे. सगळे मिक्स द्या.
आहेत. आता हळदी कुंकू लावून घेते आणि मस्त सगळ्या देवांना हळदी कुंकू लावल्यावर हे बघा, माझ्याकडे महाराजांचा छोटासा फोटो आहे, मी तो फोटो पुसून घेते आणि त्यांना पण अष्टगंध वगैरे लावून घेणार. अष्टगंध लावल्यावरती फोटो किती छान दिसतोय. महाराजांना पिवळं फूल आवडतं, मग पिवळं फूल ठेवलेलं आहे. आता मी अशा प्रकारे सर्व देवांना फुलं वगैरे वाहून घेते. मी सर्व देवांवर फुलं वगैरे मस्त ठेवून घेते. बघा तुम्ही किती छान छान फुलं आहेत. पर्पल आहे, ही आष्टरची फुलं आहेत, पर्पल आहे, पिंक आहे आणि तो किती छान पर्पल आहे बघा ना. मी देवाच्या टाकाजवळ ठेवलेला आहे गुलाबाची फुलं. अशा प्रकारे मी मस्त सगळ्या देवांना फुलं, तुळशी वगैरे अर्पण करून घेतलेली आहे. आता दिवा लावून घेते, आरती करून घेते आणि आज आरती झाल्यानंतर मग आज पोळा असल्यामुळे मला पुरणाचा पण स्वयंपाक करायचा आहे. बघा आता मस्त माझी आरती वगैरे होत आहे आणि महाराजांना पण पिवळं फूल अर्पण केलं आहे. तिथे पण मी एक छोटासा धूप लावलेला आहे आणि असं म्हणजे एकदम घरामध्ये असं फ्रेश वाटतं देवाचं केल्यावर. आणि मी तसं दोन्ही टाईम देवाला दिवाबत्ती वगैरे छान करत असते. हे बघा, मी देवाजवळ मस्त कापूर वगैरे जाळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता माझा ना थोडासा देवीचा, कुलदेवतेचा फोटो ना खराब झालेला आहे. मला ना तो फोटो इकडे मिळतच नाही आहे. आता बघेल मी कुठे देवाचे तिथे भेटला तर घेऊन येईन. देवपूजा वगैरे करून झालेली आहे आणि आता आम्ही नाश्ता बनवून घेतो. आता नाश्त्यासाठी काय बनवणार, तर मग रात्रीचा भात होता मला आणि माझ्या मुलीला. आम्ही आता थोडासा भात फोडणी देते मी, आम्ही आता तोच खाऊन घेऊ. आज पोळा असल्यामुळे मला संध्याकाळी पुरण वगैरे घालायचं आहे. तर आता मी सर्वात प्रथम कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये मोहरी घालून घेते थोडेसे. मी मस्त असं फोडणीचा भात बनवते आणि आज आहे पोळा. शेतकरी लोकांचा सण असतो, पण शेतकरीच असं साजरा करावा असं काही नाही, कारण शेतकरी बिचारे पिकवतात म्हणून आपण पोटभर अन्न खाऊ शकतो. मग वर्षातून एकदा आपण बैलांची, आजची बैलांची पूजा असते आणि ते पण आपण सण, आपला सण म्हणून आपण साजरा करू शकतो, असं काही नाही आहे. कारण तो आपल्या महाराष्ट्रातला एक स्पेशल सण आहे. कारण बळीराजा जर पिकवलं नसतं बळीराजांनी तर आपण काय खाल्लं असतं ना. मग त्या पण आपण प्राण्यांना, मुक्या प्राण्यांना पण मानपान दिला पाहिजे. आज त्यांचा म्हणजे खूप स्पेशल दिवस आहे, त्यांच्या निमित्ताने आपल्याला पण मस्त असं गोडधोड खायला मिळतं.
मी आता बाजूला फोडणी देते. मला अजून कपडे पण धुवून घ्यायचे आहेत. आता मी कपडे मशीनला डायरेक्ट लावून घेणार आहे, कारण मला आता बाहेरचं हॉलमधलं फक्त आता माझं म्हणजे पूर्ण हॉल आवरून झालेला आहे. फक्त आता सोफ्यावरचे कवर्स आणि उशी कवर्स तेवढे क्लीन करून घ्यायचे. तर मग मी आता मशीनलाच लावून घेते, कारण तुम्ही बघितलंच ना पाऊस कसा करतोय. 2 मिनिटामध्ये पाऊस येतोय, लगेच ऊन येतोय, पाऊस येतो, ऊन येतो. त्यामुळे बोलले चला आता आपण मशीनला लावून घेतलं ना, मग अर्ध्यापेक्षा जास्त ते सुकून पण निघतात. बघू शकता माझा फोडणीचा भात तयार आहे आणि आम्ही नाश्ता करून घेतो आणि बोलते मग मी तुमच्याशी. आमचा आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आमची शेवटची हॉल क्लिनिंगमधला शेवटचा पार्ट बाकी आहे, तो म्हणजे आता सोफ्याची उशांचे कवर आणि सोफ्याचे कवर्स ती मी आता डायरेक्ट मशीनलाच घालणार आहे. बघा आता काढून घेते मी. वातावरण बाहेरचं बघू शकता तुम्ही कसं 2 मिनिटामध्ये ऊन, 2 मिनिटात पाऊस, असं वातावरण चालू आहे. आणि बाप्पाचं आगमन होणार आहे. सगळ्यांचं घरातलं वातावरण असं उत्साही आहे, आनंदी आहे. आता मी हे काढून घेते सोफ्याचे सगळे कवर्स आणि बोलते तुमच्याशी. ही कवर्स मी आणि हे बघा, मी आता उशांचे कवर टाकून घेते, सोफ्याचे पण घालून घेते. टावेल, रोजचे कपडे मी आता मशीनला लावून घेतले. माझे बघू शकता मी माझे कपडे आता मशीनला घालून घेतलेले आहेत. आता मी बाकीचं काम आवरून घेते. कवर काढल्यामुळे सोफ्याचा लुक बघा कसं झालेला आहे, एकदम असं ब्लॅक ब्लॅक वाटतंय. ऊन बघा कसं बाहेर आलेलं आहे. कपडे मशीनला लावून झालेले आहेत आणि काल माझे 2 पार्सल आले आहेत मिशोमधून. आता आपल्याकडे बाप्पा येणार, त्यासाठी मी पार्सल मागवलेलं होतं आणि ती पार्सल मी आता ओपन करून दाखवते, कारण व्हिडिओ चालू होता. बघा आता मी पार्सल ओपन करते तुमच्यापुढे.
ही लेस मागवलेली आहे, ती आहे 5 मीटरची लेस. ही बघू शकता, 5 मीटरची मी लेस मागवलेली आहे, मिशोवरून मागवलेली आहे आणि ती फक्त मला 84 रुपीजला पडलेली आहे. आणि मी आता दुसरं पार्सल पण ओपन करते. हे पार्सल आहे लाइटिंगचं, कारण आम्ही बाप्पाचं डेकोरेशन करणार ना. हे बघा, मी अशी ग्रीन लाइटिंग मागवलेली आहे. आता मी दाखवते तुम्हाला कशी आहे. ही मी अशी लाइटिंग मागवलेली आहे आणि किती सुंदर दिसते बघा. बाप्पांच्या मागे किंवा पुढे असं काहीतरी आम्ही डेकोरेशनमध्ये हिला यूज करणार आहोत. किती सुंदर वाटते ना, किती छान वाटते. आणि ही मला फक्त 115 रुपयाला पडलेली आहे. कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून एक मागवलेली आहे, ती आली नाही, आल्यानंतर मी तुमच्याशी ते पण शेअर करेन. चला तर मग आज पोळा आहे, तर मग मी आज बनवणार आहे पुरणाची पोळी. एक वाटी डाळ घेतली मी. आम्ही तिघच जण आहे आणि मुलीला पुरणाची पोळी काय आवडत नाही, मिस्टरांना आणि मी काय एखादी खाल्ली तर खाते. तर मग मी आता मस्तपैकी डाळ लावून घेते आणि पुरण करते. बघू शकता मी आता चण्याची डाळ घेतलेली आहे, हिला मस्त स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने. आणि मी ना ही डाळ अशी पातेल्यात शिजवणार नाही, अशी झटपट करण्यासाठी मी ह्याला डायरेक्ट कुकरला लावणार आहे. म्हणजे कसं आपलं पुरण लवकरात लवकर तयार होतं आणि कसं तयार होतं ते मी तुम्हाला दाखवते. चला, मी पुरण वाटून घेतलेलं आहे आणि मी पुरणाला ना असं चटका देते. आता तुमच्या इकडे काय बोलतात काय माहिती, पण आमच्या इकडे ह्याला पुरणाला चटका देणे असं बोलतात. हे बघा, आता ह्याला मी छान शिजू देणार. आता मी कटाची तयारी करून घेणार आहे आणि वाटण बनवून घेणार आहे, दाखवते तुम्हाला. आता मी काळ्या मसाल्याचं वाटण करून घेते. आता मी भजी बनवायची तयारी करत आहे. आता मी भज्याचं कालवण करून घेत आहे. हे बघा, मी मस्त असं भज्याचं कालवण ठेवलेलं आहे.
मी आता मस्त पोळी टाकलेली आहे. पोळ्या झाल्या का मी देवाला नैवेद्य ठेवून घेईल. आणि मिस्टर अजून कामावर नाही आले, आल्यावर मग आम्ही जेवायला बसू. आता वाजलेले आहेत 9:15. बघू शकता. मला कमेंटमध्ये सांगा माझी पोळी कशी झाली आहे. बघा माझी पोळी कशी टम्म फुगली आहे. आता मी हिला पलटून घेते. कशी मस्त झाली आहे बघा. आणि कमेंटमध्ये सांगा माझी पोळी कशी झाली आहे ती. कलर कसा आला आहे ते पण सांगा. बघा मी देवाचं ताट असं भरून घेतलेलं आहे आणि आमटीला बघा तुम्ही किती छान कलर आलेला आहे. इकडे मी बटाट्याची भाजी केली आहे, भजी केली, भात, पापड, पुरणपोळी असा माझा छान सात्विक मेनू आहे. आणि मी आता देवाला नैवेद्य ठेवून घेते.
आता मी मस्त देवाला नैवेद्य ठेवून घेते. अशा प्रकारे मी देवाला नैवेद्य ठेवलेला आहे. आता मी
देवाला नैवेद्य ठेवलेला आहे. आणि हा माझा छोटासा vlog तुम्हाला आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.